हाय नमस्कार. काय सकाळपासून व्हिडिओच नाही काढला,
नमस्कार आमच्या भावा बहिणीला.
टाकणार होती बेताचा व्हिडिओ पण जेवणच केलं नाही मी
खूपच वेळ झाला आता, साडेनऊ वाजले भावा बहिणीला.
सकाळपासून. जेवलीच नाही कारण की खाल्लं होतं मी, काय खाल्लेली चहा पिली होती आणि चपाती खाल्ली होती अर्धी.
बरं बरं हां. तब्येत बरोबर नाही जरा आई ताईची हो.
काय तब्येतीला तर धाड भरले, दिसायला अशी हटाकाटा दिसते कसली तरी जाड जाड जोड, पण आतनं जी कीड लागलेली आहे ती काय समजायला झाले.
कसलं ते आता बघू आता दवाखान्यात जावं लागणार आहे काय ते करून.
काय
आता दवाखान्यात गेलं तर तुका आजार म्हणजे बरा होईल ना. असं काय थोडं असं काय खाऊन पिऊन पण कुठं काय आजार बरा होतोय तेव्हा. म्हणजे दवाखाना गोळ्या खाल्ल्या म्हणजे फरक पडतो जरा.
करायचं, ते पत्रा पाया पडला तर लय दुखत होतं. जाऊ गोळे खाल्ले तेव्हा मला बरं वाटलं. त्याच्याला मस्तपैकी असं आजचा बेत काय बनवलेला आहे मी, मेथीची भाजी केली तव्यात. त्यातली सासूबाईंना काय दिली, सासूबाईंना लय आवडते मी भाजी केलेली. आता एका ताईची कमेंट आली होती मला, तवा वाकडा झालाय म्हणून तुझा, तर हो झालाय तवा वाकडा. कशामुळे झालाय तर ते वाकडा तर कशामुळे झाला माहितीये का, जी गॅसची जी भांडी आहेत ना ती खराब झाली ती, आणि त्यावरती अशी कढई पण वाकडी होती आणि तवा पण वाकडाच होतो.
हो तवा घ्यायचा भावा बहिणीनं खराब झाली ती ना.
नाहीतर हे नवीनच तवा आहे तरी पण वाकडा झालाय. घ्यायचा आहे पण तवा मला एक, आता वाकडा झालाय त्याला काय करावं.
चालत चाललाय जवळ आता काय करणार.
अजून नवीन घेतला तरी बी ती वाकडाच होणार आहे. त्यामुळं ज्या ज्यामुळं वाकडा होतोय ते आपल्याला आधी बदलावं लागेल.
ती आता बसतंय साधारण बरं का स्टीलचं घ्यायचं म्हणजे तीनशे साडेतीनशेपर्यंत जाईल मग भारीतलं. हलक्यात क्वालिटी घ्यायचं म्हणजे बसतं तीनशेपर्यंत.
काय काय बहिणींना माझ्या भाकरी लय आवडते त्या, तर कशा काय त्या भाकरी मस्त अशा गोल गोल. तर ज्वारीची भाकर एकदम मऊ लुसलुशीत आणि मेथीची भाजी. तांदूळ वापरते मी ह्यात जास्त, खायला पण चविष्ट लागते, कारण की रेशनच्या तांदळाचं सहसा जास्त काय आपलं भात करण्यात येत नाही, त्यामुळं मग दळणामध्ये वापरून टाकायचं त्याला.
ता तांदूळ बा भात एवढा तुम्ही चेष्टा लागत नाही खाते ना आता लागतं
नुसता असा ठसका लागतोय, ती हे लागलंय ना पत्रा, नुसता असा ठसका.
ठसठस होतं ना ते पातळ औषध त्याला खरं पाहिजे, गार पाहिजे औषध त्याला पाहिजे ना. औषध औषधाशिवाय फरक पडणार नाही त्याला बाबा बहिणीनं. ते औषधच पाहिजे त्याला पातळ असं गार गोळी पाहिजे लावलं लावलं.
कशात देऊ आधी वांग्याचं कालवण देऊ का कशात देऊ वाटाणे,
हां वाटलं कधी वांग्याचं कालवण, दिवाण्याचं कालवण
वांग्याची भाजी का वाटाण्याची भाजी?
दे दे वांगच तिथं का वांगच काम पाहिजे तर ठेवून ते खराब होऊन जाईल नाही तुला घ्यायचंय का? मी काम करतो त्यात भांड्यात ते
त्यात भांडं सगळं मग त्यात वाटाणा का भाजी देऊ का मग त्यात?
हा खा तसं कर कशी ते खराब हो त्यातलं ह्यात त्यातलं ह्यात एवढी भांडी खराब करण्यापेक्षा थोडीच घे.
तेवढेच
हां हे कालवून एवढं का एवढं ते कमी कर की लय झाली
नाही लय का
ठीक आहे. मला वाटायचं कालवण
का हे वाटाण्याच कालवण आहे आमच्या आत्या बाईने.
मला इतके झालं.
मस्तपैकी असं मला खायची होती भाजी.
चहा चांगला कसा चांगला आहे का असा नाही ना काय असा खराब बिराब
नाही गेल्या बारीचा खराब होता.
गेल्या बरेच कारण मी चव देत नव्हती बरं का शेंगदाणा खराब असल्यामुळे.
काय काय म्हणे ते दुकानदार सुद्धा
काय सगळं आता बनवटे जगायला लागलाय बघा बाबा बहिणीनं मालवी काय साबुदाणा खराब येतोय, शेंगदाणा खराब येतोय, डाळी डाळी खराब येते त्या हरभऱ्याची डाळी खराब येते, गुळ बी खराब येतोय कधी कधी.
नुसतं पैसे लुबडायचे काम आहेत.
काय
जेवा चला या जेवण कराय भाऊ बहिणीनं.
जेवण करायला बाबा बहिणीनं आता खूपच वेळ झाली आहे. आज गेलो कामाला, आज लई कंटाळा आलाय. त्याला म्हणतो ही हिडू काढा आपल्या बहिणा बहिणीला.
आज का आम्हाला अशी भाजी झाली पाहिजे बापा. आणि तिखट असल्याशिवाय चांगली लागत नाही भाजी. हे पातळ पण भाजी बनवते शापू हे मेथीची
किती
असे गरगुट हरभऱ्याची डाळ टाकून.
शापू तांदूळ
आणि मग खराब असून गेले दोन पेंड्या होत्या.
नियोजन. आता कसं होतं पोत्यात घालते ती ही भाजी असते पोत असतं ना त्यातनं खाली वतते ती, त्यातनं मग आपण बघून घ्यायची.
काय हम्म फुटीची भाजी तर कुठंच भेटा.
काल रात्री जेवली होती मी चिकनचं कालवण, भाकर,
सकाळी लाईट गेली का?
पाट पाटच.
हो.
काय झालं होतं बरं का?
ते तसलं चाललं जोडायचं तसल्या वायरी नाही का आता नवीन आलेली लाईट, केबल लाईट तसल्या जोडा चाललंय त्यांचं.
हम्म हम्म होय ना, तर काय म्हणतच होते ज्यांच्या तिकडे मी चालू चाललंय ना मीटरचं हे काम,
हम्म. जोडा चाललंय तसलं काय
कसल्या केबल वाईट टेन्शनच नाही, हेच करायला येणार नाही लोकांना.
काहीच करता येणार नाही काहीच. जेवढं तेवढं बिल भरायचं विषय करूच.
काय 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 मला आपण लाईट नाही व्हिडिओ वापरला तरी युनिट येते जास्त.
आता आता फरक पडणार आहे, फरक पडणार आहे.
हं काय माहिती काय माहिती पडतंय आपल्या त्यातलं.
तार लाईट म्हणजे पागाची ना लाईट, पावर जास्त यायची ना ह्याची, त्याची पावर कमी येणार, पावर एवढी येणार नाही ना, कमी येणार पावर.
हम्म हम्म
केबल बंद आहे म्हणजे आपली वायरीसारखी केबल कशी आहे तिथून लाईट लाईट आहे आपल्याला, म्हणजे उघडी आली ना पावर फुल ताराची म्हणजे पावर आली ना.
हम्म दर महिन्यात चारशे पाचशे रुपये भरावे लागतात लाईट बिल आम्हाला. महिना भरायच्या आधीच लाईट बिल येतं. सतरा अठरा तारखेला काय पंधराच्या पुढे येत आहे, पंधरा तारखेच्या पुढं बिल.
हो पंधरा पुढे येते बरोबर महिने
मोर घ्या की ताट साईडला काय घेतलं कसं झाली भाजी?
झाली चांगली भाजी, भारी झाली बरं का.
तुमचं दाजी कामावर नाही आलं, मी स्वयंपाक बनवलाय ता गरम गरम. काय भाजी भाकरी तर करायची होती गरम गरम मस्त.
पहिली लाईट लाईट आता मग पहिली टिकायची का बरं किती वेळ जात नव्हती.
उन्हाळ्यात नाही तिकडं आता. चला मस्त असा आमचा बेत आहे, तुमचा काय बेत आहे सांगा.
तुम्ही सांगा बाबा.
Bye bye.